महाराष्ट्रातला मस्साजोग येथील हत्याकांड, संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली आणि त्यांचे हत्यारे फरार आहेत. मास्टर माइंड वाल्मिक कराडला सांगितलं जात आहे आणि walmik Karad हा धनंजय मुंडेंचा सर्वसारथी, अर्थातच राईट हँड म्हटलं जातं. dhanajay munde धनंजय मुंडेंचा प्रवास जेव्हापासून सुरू झाला तेव्हापासून walmik Karad हा सर्वात जवळचा व्यक्ती आहे त्यांच्या. असं म्हणतात की dhanajay munde हे सर्वची सर्व धनंजय मुंडे यांची सर्व निवडणूक ही मॅनेज केली जाते walmik Karad करून. सगळा फंड, निवडणुकीला लागणारा सगळा पैसा जो आहे तो walmik Karad यांच्या हाताखालून जातो. त्यामुळे walmik Karad हा सर्वात महत्त्वपूर्ण आणि सगळ्यात इम्पॉर्टंट माणूस आहे धनंजय मुंडेंसाठी. वाल्मिक कराडला जर अटक झाली तर खूप काही बाहेर निघू शकतं असं विरोधक सांगतायत, असं सर्वपक्षीय नेतेसुद्धा सांगतायत. सुरेश धसांनी जी बॅटिंग केली त्याच्या धनंजय मुंडेंची पार वाट लागून गेलेली आहे. बजरंग सोनवणे असतील, संदीप क्षीरसागर असतील, आव्हाड असतील, अनेक नेते असतील, त्यांनी सुद्धा जोरदार प्रकारे त्या ठिकाणी विरोध दर्शवलेला आहे. मस्साजोग येथील संतोष देशमुख यांच्यासाठी एक भव्य दिव्य मोर्चा निघाला. devendra fadnavis तर थेट सांगितले की आता सर्व आरोपींचे संपत्ती जप्त होणार आहे, जे जे फरार झालेत त्यांच्या तो होणारच आहेत. आणि इथून पुढे आता मोठा बदल होऊ शकतो, कारण एक डॅशिंग सिंगम अधिकारी बीडला लाभलेला आहे, त्यामुळं हे सुद्धा बघावं लागेल. ajit pawar सुद्धा असे नेते आहेत जे गुन्हेगारांना जास्त लाईमलाईट देत नाहीत, त्यामुळे अजित पवारांनी सुद्धा धनंजय मुंडेंना ऐनवेळी मंत्रिपद दिले आणि दिलं असलं तरी आता ते जाऊ सुद्धा शकतं, कारण प्रेशर खूप मोठा झालेला आहे. आता ajit pawar काय करतील, कारण प्रेशर खूप मोठा आहे, पालकमंत्रीपत्व जे आहे एक प्रकारे गेलेलंच आहे. मात्र आता dhanajay munde यांच्या भूमिकडे कीकडे लक्ष असेल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता dhanajay munde पुढचा निर्णय काय घेतील याकडे सुद्धा अवघा महाराष्ट्र बघेल. तुम्हाला काय वाटतंय, या केसचा अंत कसा होईल सांगायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा.